नमस्कार श्रोते हो, मागच्या अध्यायामध्ये आपण मच्छिंद्रनाथांचे आणि वीरभद्र यांचे झालेले युद्ध आणि वज्रावती देवीने मच्छिंद्रनाथांना दिलेले दर्शन आणि वज्रावती देवीच्या उत्पत्तीची कथा आपण ऐकली. तर आज आपण पाहणार आहोत धोंडीसूत मालूकवी लिखित नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अध्याय 8वा. तर स्वागत आहे आपले अध्यात्म रहस्य 360 डिग्री या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मच्छिंद्रनाथ हे वज्रावती मातेचे दर्शन घेऊन तिथून पुढे उत्तरेकडे निघाले. त्यांनी उत्तरेमध्ये द्वारकेकडे जाऊन तेथील गोमती नदीमध्ये जाऊन त्यांनी स्नान केले व तेथील मंदिरामध्ये जाऊन श्रीकृष्णांचे दर्शन घेतले. त्यानंतर ते तसेच पुढे अयोध्येस गेले. तेथे शरयू नदीमध्ये स्नान करून ते प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी श्रीरामांच्या मंदिराकडे निघाले आणि नेमके त्याच वेळी प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी पाशुपत नावाचा राजा त्याच्या विशाल सेनेसह तेथे आला होता. तो त्यावेळच्या अयोध्येचा राजा होता. पाशुपत राजा हा श्रीरामांचा वंशज होता. आता तो राजा मंदिरामध्ये गेल्यामुळे तेथे अफाट गर्दी जमली आणि मंदिराबाहेरील द्वारपालांनी इतर लोकांना मंदिरात जाण्यासाठी मज्जाव केला. त्यावेळी मच्छिंद्रनाथ मंदिरात जाण्यासाठी पुढे चालले होते. त्यावेळी द्वारपालांनी त्यांना आत जाण्यास मनाई केली आणि त्यांना उद्धटपणे बोलत त्यांना मागे ढकलून दिले. या अशा वागणुकीमुळे मच्छिंद्रनाथांना खूप राग आला. त्यावेळी त्यांनी मनात ठरवले की आता या द्वारपालांना शासन न करता त्यांच्या राजाला शिक्षा करू आणि झालेल्या अपमानाचे फळ राजाला देऊ, असा विचार करून मच्छिंद्रनाथ त्या गर्दीमध्येच थांबले. तिकडे राजा देवासमोर साष्टांग नमस्कार घालीत होता. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी स्पर्शास्त्र मंत्र म्हणून थोडी विभूती अभिमंत्रित केली आणि त्या राजाच्या दिशेने टाकली. त्या मंत्राच्या प्रभावामुळे तो राजा दंडवत घातलेल्या अवस्थेमध्ये जमिनीला चिटकून बसला. त्यांनी उठण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण त्या राजाला काही उठता येईना. राजाच्या सेवकांनीही राजास उठवण्यास खूप प्रयत्न केले, पण सर्व काही व्यर्थ गेले. राजाची अशी अवस्था पाहून मंत्रीही बुचकळ्यात पडले आणि सगळीकडे गोंधळ माजला. कोणत्या तरी योग्याचा अपमान झालेला आहे म्हणून आपल्या राजाची अशी अवस्था झाली आहे असे सर्व लोक बोलू लागले. त्यावेळी राजाच्या मंत्र्यांनी त्याबद्दल चौकशी केली असता देवळाच्या बाहेर घडलेली गडबड मंत्र्यांना कळाली. तेव्हा त्या राजाच्या मंत्र्यांनी मच्छिंद्रनाथांचा शोध घेऊन त्यांची क्षमा मागितली आणि राजाला सोडवण्यासाठी विनंती केली. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी विभक्त मंत्र जपून राजाला सोडवले. मग राजाही मच्छिंद्रनाथांना शरण गेला आणि मच्छिंद्रनाथांना मोठ्या सन्मानाने आपल्या राजवाड्यात नेले. पाशुपत राजाला मच्छिंद्रनाथांची कीर्ती माहीत होती, त्यातच त्यांचे दर्शनही घडले. त्यामुळे पाशुपत राजाने मच्छिंद्रनाथांची आनंदाने पूजा केली आणि मच्छिंद्रनाथांना काही दिवस राहण्यासाठी विनंती करून मच्छिंद्रनाथांना आपल्यापाशी ठेवून घेतले.
त्या मुक्कामामध्ये राजाने त्यांची खूप सेवा केली. त्यामुळे मच्छिंद्रनाथ प्रसन्न झाले. मच्छिंद्रनाथांनी राजाला त्याची इच्छा विचारली आणि ती इच्छा पूर्ण करण्याचे आश्वासनही दिले. तेव्हा राजा म्हणाला, महाराज, तुमच्या कृपेने माझ्याजवळ सर्व काही आहे, पण ज्या सूर्यवंशात माझा जन्म झाला आहे त्या वंशाला कीर्ती प्राप्त करून देणाऱ्या प्रभू रामचंद्रांचे दर्शन व्हावे असे बऱ्याच दिवसापासून इच्छा आहे. असे झाले तर मी स्वतःला धन्य समजेन. त्यावेळी राजाचा शुद्ध भाव पाहून नाथांना त्याचे कौतुक वाटले. त्याने राजाची इच्छा पूर्ण करण्याचा निश्चय केला आणि राजवाड्याबाहेरील मोकळ्या पटांगणात येऊन सूर्यदेवाला निष्प्रभ करून खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. मच्छिंद्रनाथांनी सूर्यावरती अनेक अस्त्रप्रयोग केले, पण मच्छिंद्रनाथांच्या प्रत्येक अस्त्रावर प्रतिअस्त्राची योजना करून सूर्यदेवाने त्यांना प्रत्युत्तर दिले. तेव्हा सर्व प्रयत्न करून थकलेल्या मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण अस्त्राच्या साहाय्याने सूर्यदेव व त्यांचे सारथी आणि सूर्याच्या रथाचे अश्व यांचा श्वासोच्छ्वास बंद केला. त्यामुळे सूर्यरथाला असलेला वायूचा आधारही तुटला आणि सूर्यदेव रथासहित जमिनीवरती येऊन पडले. सूर्यदेवाच्या तेजामुळे पृथ्वीवरती सर्वत्र आगीचे लोळ उठले आणि त्यामुळे असंख्य वृक्ष, जीवजंतू नामशेष होऊ लागले. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी उदकास्त्राच्या साहाय्याने तो भीषण वणवा शांत केला. या भयानक संकटामुळे स्वर्गातील, सत्यलोकातील व सप्त पाताळाचे स्वामी तसेच सर्व देवतांसह शिवशंकर, श्री हरी विष्णू व स्वतः ब्रह्मदेव यांनीही त्या ठिकाणी धाव घेतली. त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी मच्छिंद्रनाथांना आपुलकीने हृदयाशी धरले आणि सूर्यदेवाला खाली पाडण्याचे कारण विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, हा सूर्य आपल्या वंशाकडे लक्ष देत नाही, त्याची साधी इच्छाही पूर्ण करू शकत नाही, म्हणून त्याला समज देण्यासाठी मला असे करावे लागले. त्यावेळी श्री हरी विष्णूंनी मच्छिंद्रनाथांना त्यांचा नेमका उद्देश विचारला. त्यावेळी मच्छिंद्रनाथ म्हणाले, सूर्यदेवाने पशुपत राजाला सहाय्य करावे, त्यांची रामदर्शनाची इच्छा पूर्ण करावी आणि माझ्या शाबरीविद्येस अनुकूल राहून मला मदत करावी. त्यावर श्रीहरी विष्णू म्हणाले, हे महाजती, सर्व काही तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. आता या सूर्यदेवाला सावध कर. त्यावेळी इतर देवांनीही मच्छिंद्रनाथांची स्तुती करून मच्छिंद्रनाथास गौरविले. ते पाहून मच्छिंद्रनाथ आनंदित झाले. तरी पण मुख्य कर्तव्य अजून शिल्लक होते, म्हणून ते श्रीहरी विष्णूंना म्हणाले, मला आपले म्हणणे मान्य आहे, पण या पाशुपत राजाला रामदर्शन झाल्याशिवाय माझे समाधान होणार नाही. तेव्हा श्रीहरी विष्णूंनी आपली लीला दाखवली आणि रामरूप घेऊन लक्ष्मणासह प्रकट झाले. या दर्शनाने शिवशंकरासह सर्व देवता आनंदित झाल्या. मच्छिंद्रनाथांनी व पाशुपत राजाने प्रभू श्रीराम यांच्या चरणांना वंदन केले. तेव्हा श्रीरामाने त्या दोघांनाही आलिंगन देऊन त्यांची प्रशंसा केली आणि मच्छिंद्रनाथांना त्यांच्या शाबरी कवित्वेस मी सर्व शक्तीनिशी सहाय्य करेन असे सर्व देवासमक्ष आश्वासन दिले आणि सूर्यदेवतेला शुद्धीवर आणण्याची विनंती केली.
त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण अस्त्र काढून घेतले. त्यामुळे सूर्य आणि त्याचा सारथी व रथाचे अश्व यांना शुद्ध आली. शुद्धीवर येताच सर्व देवता येथे आपल्याला वंदन करीत आहेत असे पाहून सूर्यदेवांना मोठे आश्चर्य वाटले. ते श्रीहरी विष्णूंना म्हणाले, हे महाप्रभू, ज्यांनी मला शुद्धीवर आणले तो वीर कोण आहे? मी त्याच्या पराक्रमावर अतिशय प्रसन्न आहे. माझी त्याच्यावर अक्षय कृपा राहील. तेव्हा सर्व देवतांनी मच्छिंद्रनाथास सूर्याच्या दर्शनास जाण्यास सांगितले. त्यावेळी सूर्याच्या दाहकतेची झळ आपल्याला लागू नये म्हणून आवश्यक ती उपाययोजना करून मच्छिंद्रनाथ सूर्याजवळ गेले आणि मच्छिंद्रनाथांनी त्यांच्या चरणांना वंदन केले. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी त्यांच्याकडून शबरी विद्येला अनुकूल राहण्याचे वरदान मागून घेतले आणि पाशुपत राजांनाही सूर्यदेवतांच्या चरणावरती घातले. मग त्या दोघांना आशीर्वाद देऊन सूर्यदेवतेसह सर्व देवता स्वस्थानी निघून गेल्या. त्यानंतर मच्छिंद्रनाथही पाशुपत राजांना आशीर्वाद देऊन पुढील यात्रेस निघाले. ते आपण पुढील अध्यायामध्ये पाहूया. तर आजची ही धोंडीसूत मालूकवी लिखित नवनाथ भक्तिसारमधील 8व्या अध्यायातील कथा समाप्त झाली. तर श्रोते हो, ही कथा श्रद्धेने ऐकल्यानंतर किंवा या कथेचे पारायण केल्यानंतर तुमच्या सर्व चिंता व्यथा दूर होतील आणि तुमच्यापासून दूर गेलेले तुमचे मित्र आप्तजन परत तुमच्या जवळ येतील. आजची ही कथा आपणास आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि पुढील कथा ऐकण्यासाठी तसेच नवनवीन आध्यात्मिक रहस्य जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या अध्यात्म रहस्य 360 डिग्री या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत ओम श्री नवनाथाय नमः.